संपन्न करण्यात आलं, काय सांगाल, कशा प्रकारचे नियोजन?
आपण सर्वजण पाहतच आहात, मागच्या 2-3 दिवसापासून जो काही घटनाक्रम भारतात किंवा शेजारच्या देशात घडला आहे, त्या दृष्टीने आपल्या भिवंडी तालुक्यात सिव्हिल डिफेन्स, पोलीस विभाग, महसूल विभाग, महापालिका, इतर अत्यावश्यक विभाग यांच्या सहकार्याने भिवंडी तालुक्यातला मॉकड्रिल आज इथे वऱ्हाळदेवी मैदानावर पार पडलेला आहे. आपल्याला कल्पनाच आहे की सीमेवर तिन्ही दलाचे जवान देशाची रक्षा प्राणपणाने करत आहेत. त्याचबरोबर अशी एखादी घटना, एखादा प्रसंग हा सीमेच्या आत उद्भवला तर नागरिकांची रिॲक्शन कशी असली पाहिजे, या उद्देशाने सर्व शासकीय यंत्रणा यांनी नागरिकांना एक प्रकारे प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. ह्या प्रात्यक्षिकाचा बहुतांश नागरिकांनी लाभ घेतलेला आहे आणि अशी जर घटना उद्भवलीच तर कसा रिस्पॉन्स असावा, कुठल्या प्रकारे प्रशासनाच्या नागरिकांकडनं अपेक्षा आहेत, त्याचबरोबर स्वसंरक्षणार्थ नागरिकांनी काय काय स्टेप्स घेतल्या पाहिजे, याची माहिती आज या मॉकड्रिलद्वारे देण्यात आलेली आहे.
धन्यवाद.
येस.
मान्य जिल्हाधिकारी तथा नियंत्रक नागरिक संरक्षण नवी मुंबई समूह ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा भिवंडीचा आपण लोकेशन निवडला आहे. स्थानिकचे प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी सहभाग घेतला. त्यांच्या इच्छेनुसार आपण हा कार्यक्रम इथं निश्चित केलेला आहे. यामध्ये बऱ्याच संघटनेने सहभाग घेतलेला आहे. आपण तो प्रत्यक्ष बघितला आहे. याचा उद्देश मुख्य हाच आहे की लोकांमध्ये घबराट पसरू नये, रुमर होऊ नये, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि अफवा पसरवू नये, हा उद्देश आहे. अचानक इन्सिडेंट झाला, दुर्घटना घटना झाली, बॉम्ब हल्ला झाला तर त्यात काय करावं, काय नाही करावं हे महत्त्वाचं आहे. आणि हे प्रशिक्षण सिव्हिल डिफेन्समार्फत देण्यात येते, तर त्याचा निश्चितच सर्व लोकांनी त्याचा लाभ घ्यावा किंवा प्रशिक्षण घेऊन स्वतःची सुटका संरक्षण करावं व स्वतः सुरक्षित झाला तर इतरांना तो सुरक्षित करेल, हा महत्त्वाचा उद्देश आहे.
त्याला कशा पद्धतीने पहिल्या माळ्यावरून, दुसऱ्या माळ्यावरून किंवा आणखी कोणत्या आहेत, ते लॅडर किंवा उपकरणं असतात, त्याच्या सहाय्याने कशा पद्धतीने व्यवसाय.